चला आज आपण नवीन मशीनवर नवीन गुढीसाठी वस्त्र शिवूया, शाही मस्तानी साडीची. चला तर आपण आता पहिले कटाई करून घेऊया. काय कापड लागेल और कसा लागेल ते सांगते. माझ्याकडे बघा अशी छान अशी काठाची साडी आहे, मी याच्यापासून करणार आहे. तुम्हाला जो वस्त्र घ्यायचा आहे ते तुम्ही घेऊ शकता. चला आता पहिले कटाई करून घेऊया याची.
एका बाजूने मी 31 आणि दुसऱ्या बाजूने 11 अशी उंची घेतली आहे. तिरकस लाईनमध्ये जोडायसाठी मी अशी एक मोठी जी घरी लाकडाची पट्टी होती ती ठेवली आहे बघा. आता ही लाईन आपण सरळ कापून घेऊया एकाला एक जोडून. 11 इंच एका साईडनं, 31 इंच दुसऱ्या साईडनं, हे दोन्ही एकमेकाला मिळून घेऊया. तिरकस असा आकार येणार आहे.
बघा ह्या साईडनं असा आपला तिरकस कपडा कापून घेतलेला आहे आणि ही जी तिरकस बाजू आहे ना इकडनं आपण काठ लावून घेऊया आणि इकडनं तर लावायचं काम नाही, सरळ बाजूकडनं. बघा मग अशी आपण कापून घेतलं ना, जो तिरपी साईड येईल ना तिथे आपण साडीचा काठ लावून घेऊया आणि सरळ साईडला आपल्याला नाही लावायचा आहे. आता
तिरप्या साईडनं मी काठ लावला किंवा लेससुद्धा लावू शकता एखादा कापड जर सिंपल असेल तर. आणि नंतर याला दाब शिलाई द्यावा लागेल असं लावल्यानंतर. आणि बघा नवीन मशीनवर म्हटलं चला गुढीसारखं साठी वस्त्र बनवूया सोप्या पद्धतीने, आपल्याला जमते तशा पद्धतीने करायचं. शेवटी आपण आपल्या घरासाठीच करत असतो आणि पहिल्या वेळेनं जरी थोडंसं चुकलं तरी दुसऱ्या वेळेनं येईल.
बघा या साईडनं काठ लावून घेतलेलं आहे आपण, अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे बघा. आता हे असं सरळ करून इथे पहिले एक दाब शिलाई देऊन देऊया
आणि या पद्धतीने शिलाई मारत आहे. हळूहळू मशीनची सवय होत आहे, कारण नवीन मशीन असली ना थोडं अवघडल्यासारखं वाटते आपल्याला. आणि बसण्यामध्ये पण हे थोडेसे कमी छोट्या छोट्या स्टूलवर मी ठेवलेलं आहे या पद्धतीने. आणि हे सगळे शिलाई मारल्यावर आहे ना मग नंतर आपण फक्त प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला थोडीशी चेंज करायची असली आपल्या पद्धतीने आपण करू शकतो. कारण हे शेवटी आपण स्वतःचं स्वतः जेव्हा बनवतो ना तेव्हा आपण कमी जास्त करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. आणि या पद्धतीने मी पण पहिल्यांदाच हे गुढीचं वस्त्र बनवलं, पण मला खरं तर आपली सिंपल अशी साडी बनवायची आहे, ती मी लवकरच बनवेल, कारण माझ्या डोक्यात किती दिवसाचा तोच विचार चालू होता की मला त्या पद्धतीने बनवायचं आहे म्हणून. आणि ही साडी घरातच होती, कोरी होती, म्हटलं चला असाही उपयोग तर काही होणार नाही, देवासाठीच याच्यासाठी काही काही बनवून ठेवूया. नाहीतर पहिले तर काही नाही, आपण ब्लाऊज पीससुद्धा लावायचो गुढीला, पण आता नवीन नवीन सगळे लावतात आणि छान पण वाटते नवीन काही केलं की आपल्याला. बघा या पद्धतीने एकसारख्या प्लेट्स करून घेतल्या मी, कारण प्लेट्स आहे ना, प्लेट्सचं अंतर एकसारखं असलं ना तर गुढी ही छान दिसते. सरळ साईडनं अशा अंतरावर, सारख्याच अंतरावर मार्क करून तशा प्लेट करू शकतो आपण, किंवा आपण मिरी जसे करतो ना तशा पण एकसारख्या आल्या पाहिजे फक्त. आणि साडी प्रेस वगैरे केली ना अजून छान दिसणार हे. मी माझ्या साध्या सिंपल पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला थोडी वेगळी पद्धत करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आणि वेगवेगळं आपण घरातल्या घरात शिवून बघत असतो, तसंच माझं तरी असते. आणि बघा आता या पद्धतीने सगळीकडे मी सारखंच मार्क करून शेवटी मग मी माझ्या मनानेच प्लेट्स करून घेतलेले आहे या पद्धतीने, जसं सुचते मला तसं.
बघा या पद्धतीने अशा प्लेट्स ठेवल्या आहे छान. आणि वर आहे ना, वर सरळ भाग असा आलेलाच आहे, म्हणून मी अशी आहे अशीच ठेवलेली आहे प्लेट्स करून. आणि आता फक्त आता वरून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. पिन वगैरे असेल ना त्याचा नक्कीच उपयोग करा तुम्ही. मला जसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी तुम्हाला. बघा आता इथे मी चौकोनी दोन कापड कापून घेणार आहे, जो वरचा जो आपलं माप आलं ना त्या मापाप्रमाणे या पद्धतीने. आणि आता इथे जोडून घेणार आहे. पहिले असं सरळ जोडून घ्यायचं आणि नंतर ते असं फोल्ड करून घेऊन दुसरं पण मग मी तयार करून ठेवणार आहे बघा या पद्धतीने. पण याच्या पहिले आपल्याला इथं लावायची आता दोरी बांधण्यासाठी. हे मी जोडून बघत होते बरोबर होते का नाही होत. आणि इथं बघा आता या पद्धतीने आपलं झालेलं आहे. ते बघा अर्धा अर्धा इंचावर दोन्ही साईडनं अशी दोरी लावून घ्यायची आहे आणि दोरी दोन्ही साईडनं सारखीच आली पाहिजे, याच्यासाठी लटकनसुद्धा तयार करते. चौकोनी छोटा कापड घ्यायचा, मग त्रिकोणामध्ये त्याचा असं करून घ्यायचं आणि मध्ये दोरी ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आणि छान आपले असे लटकन तयार होतात. दोरीचा उपयोग केला ना आपल्याला कापडाची बनवायचं काम पडत नाही आणि कामसुद्धा आपलं सोपं होते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. म्हणून या पद्धतीने केलेलं आहे मी काम. तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यावर. तुम्हाला आवडलं नक्की सांगा ना मला. माझी गुढीची पहिली ही वस्त्र मी बनवलेलं आहे, जमलं का नसेल जमलं तरी तुम्ही मला सांगू शकता आणि जमलं असेल तरी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं बघा या पद्धतीने चौकोनी असं घेतलं ना मी, तर आता इथे मधात परत त्रिकोण करत असते, करून घेते. वेगवेगळ्या पद्धती करून बघत असते मी, कारण शेवटी आपण मशीन घेतली आहे, छंद आहे म्हटल्यावर शिवण्याचा, तर नवीन नवीन शिवून तर बघायलाच पाहिजे आपण, त्याच्याशिवाय थोडे येणार आहे. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसऱ्या वेळेला तर आपल्याला बरोबर येणारच असते. बघा या पद्धतीने. आणि कोणती गोष्ट आहे ना, आता मशीन घेतली ना मी, आपण एखाद्या वेळेस शिलाई मशीन घ्यायची असली किंवा काही थोडीशी बघा या पद्धतीने आता सरळ करून घेते मी त्रिकोण शिलाई मारल्यावर. तर आपण काय करू शकतो माहिती आहे का, बघा किती सुंदर लटकन झालेले आहे. थोडी थोडी बिशी वगैरे आपण बऱ्याचदा पैसे ठेवत असतो, त्या पैशातून आपण अशा वस्तू घेऊ शकतो. नवीन नसली तर पहिले जुनी घेऊ शकतो, त्याच्यावर शिवून नंतर नवीन घेऊ शकतो. म्हणजे आवड असली ना तर अशा गोष्टीसुद्धा आपण करू शकतो. बघा या पद्धतीने छान असं आपली दोरी लावून झालेली आहे. आता वरून याच्यावर परत कापड लावून टोपी अशी तयार झाली पाहिजे काठी अटकवण्यासाठी. एका दिवसात माझं काल नाही झालं तर आज मी सकाळी सकाळी उठूनच हे काम केलं लवकर, कारण आवड असली ना तर आपण बरोबर त्या कामासाठी वेळ काढत असतो. बघा या पद्धतीने आता मी उलटं करून घेते, जास्तीचे दोरे वगैरे कापून घेते. बऱ्याच दिवसाची मी म्हटलं चला आता नवीन गुढीपाडव्याचा सण येते, छान सजवलं ना तर आपल्याला प्रसन्न छान वाटत असते आणि उत्साहसुद्धा येत असते. बघा या पद्धतीने तयार झालेली आपली टोपी छान.
बघा मैत्रिणींनो, आपलं गुढीचं वस्त्र खूप सुंदर तयार झालेलं आहे अशा पद्धतीने. आणि इथे मी असं बांधण्यासाठी छान असे लटकनसुद्धा तयार केलेले आहे.
आणि इथं बघा आता टोपी घालण्यासाठी म्हणजे अडकवण्यासाठी काठीमध्ये असं केलेलं आहे. बनवायला सोपं आणि दिसायला सुंदर, कोणीही बनवू शकेल एवढं सोपं. आता मी तुम्हाला अजून एक सांगते बघा, आता इथं जे आपले हे असे येतात ना, इथे एक एक आहे ना असा एक सुई दोऱ्याने टाचा मारून घ्यायचा, म्हणजे अजून छान दिसेल. आणि असं जे असंच राहणार आहे, जसं पाहिजे तसं मी करून घेते, दाखवते मग तुम्हाला. म्हणजे जिथे हे असं आलेलं आहे ना तिथे असा मारून घ्यायचा थोडासा, दोन दोन याला असं.
आणि हे दाखवते मी बरेचदा असं करून बघितलेलं आहे. मी काय केलं, असं जिथं जिथं असं टोक येते ना तिथे तिथे एक टाचा मारून घेतला सुई दोऱ्याने, तसंसुद्धा आपण करू शकतो. आणि मला असं वाटते आपल्याला मशीन नसेल तर हातानेसुद्धा आपण अशी साडी शिवू शकतो, कारण शिवायला सोपी आहे. आणि तसे तुम्हाला ज्या पद्धतीने सुचेल आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. घरच्या घरी थोडंसं आपलं वेगळंही झालं तरी काय फरक पडणार आहे, दुसऱ्या वेळेला तर आपण परत छान करून बघणारच आहे ना. त्याच्यामुळं आवड असेल तर नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब कमेंट करा. आणि तुम्ही खरंच मला छान प्रोत्साहन देते, त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि या पद्धतीने आपली गुढीची साडी झाली. रंग पण खूप छान दिसू राहिला, सोनेरी असा रंग आहे. आणि काटं असले ना तर साडी अजूनच छान दिसते. या पद्धतीने बघा पूर्ण तयार झालेली होती. आणि पहिल्यांदा एखादी गोष्ट केली ना खरंच खूप नवल येते त्याचा. असा होता आजचा व्हिडिओ. धन्यवाद मैत्रिणींनो.